प्रसन्न, स्वच्छ आणि शांत परिसर. त्या शांततेत मधूनच येणारा घंटेचा नाद, वेगवेगळ्या देवतांच्या प्रसन्न मूर्ती, तीर्थ देणारे पुजारी आणि पूजा अभिषेकाचे दरफलक, हे सगळं बघून क्षणभर वाटलं आपण भारतात तर नाही. नमस्कार मंडळी, तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्लॉग आहे अमेरिकेतल्या आमच्या कम्युनिटीजवळच्या एका देवळावर. भारतात असताना तर मी नेहमीच देवळामध्ये जात असते, सणासुदीला किंवा एरवी पण. त्यामुळे अमेरिकेत आल्यावर इथलं देऊळ कसं असेल हे बघायची मला खूप उत्सुकता होती. त्यामुळे एकदा अशाच एका संध्याकाळी आम्ही ह्या देवळामध्ये आलो, जे आमच्या कम्युनिटीपासनं एक 15-20 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि इथे असं हे खूप मोठं पार्किंग दिसतंय.
Parking for car puja.
हा हा हा, कार पूजा करण्यासाठी पार्किंग आहे.
नवीन कार घेतल्यावर बरेच वेळेला लोक कार पूजा करताना त्याच्यासमोर नारळ वगैरे फोडतात ना, म्हणून बहुतेक ही वेगळी जागा त्यांनी केलेली दिसते. आणि आत आल्यावर इथे इतक्या सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या जमिनीवर सगळीकडे आणि ह्या पेंट केलेल्या होत्या, त्यामुळे खूप छान दिसत होत्या आणि सगळीकडे ह्या रांगोळ्या मला दिसल्या. इथे समोरच हा आहे तो मंदिराचा मेन एंट्रन्स आहे आणि इथे डाव्या साईडला दिसतंय ते गोपुरम आहे. थोडी साऊथ इंडियन शैली ह्या टेम्पलमध्ये दिसली मला. इथे खाली बेसमेंटमध्ये शू रॅक आणि पाय धुवायची जागा होती. वर आल्यावर आम्हाला इथे मुख्य हॉलमध्ये अनेक देवदेवतांच्या मूर्ती दिसल्या. हे डेटनमधलं सगळ्यात जुनं मंदिर आहे. हे 1985 साली बांधलं होतं आणि इथला मुख्य देव आहे व्यंकटेश्वरा म्हणजेच विष्णू. आणि इथे राधाकृष्ण, राम सीता, गणपती, त्याच्यानंतर शंकर देवता ह्यांच्या पण मूर्ती आहेत. इथे दररोज पूजा होतात, इथे पुजारी पण आहेत. तीर्थप्रसादही आपल्या भारतातल्या सारखाच इथे आम्हाला मिळाला. आणि आपल्या भारतात जशा असतात त्याचप्रमाणे इथे अभिषेकासाठी पूजा पण आम्हाला दिसल्या आणि त्याचे हे रेट्स पण दिसले. जसे भारतात 101 रुपये, 151 रुपये असतात, तसेच इथे हे डॉलर्समध्ये होते. $11, $21, $51. ह्याच्यामध्ये आपल्याला कार पूजेचं सुद्धा, वाहन पूजा म्हणून सुद्धा एक रेट दिसतोय.
मंदिराच्या बाहेरच एक मोठं कल्चरल आणि कम्युनिटी सेंटर पण आहे, ज्याचं नाव आहे ओम शांती. जवळजवळ 10,000 स्क्वेअर फुटाचा हा हॉल आहे मोठा. इथे जवळजवळ 400 लोक बसू शकतात आणि इथे वेगवेगळे कल्चरल इव्हेंट्स होतात, कम्युनिटी गॅदरिंग्ज होतात. आपल्या भारतीय विविध सणांना इथे मोठी सेलिब्रेशन्स होतात आणि बरेच वेळेला इथे जेवणही असतं. आणि मंदिराच्या वेबसाईटवर ह्या सर्व प्रोग्रॅम्सचं डिटेल शेड्यूल दिलेलं असतं. आम्ही पण दिवाळीतल्या नरक चतुर्दशीच्या दिवशी या देवळात पुन्हा आलो होतो आणि तेव्हा इथे खूप सारे प्रोग्रॅम्स आणि जेवणाची मेजवानी पण होती. घरापासून लांब राहणाऱ्या अमेरिकेतल्या अनेक भारतीय लोकांना इथे आल्यावर आपल्या मातृभूमीशी कनेक्ट झाल्यासारखं वाटतं. इथे एकत्र येऊन ते आपले सण, परंपरा, कल्चर आणि फिलॉसॉफी जपू शकतात आणि त्यांच्यामध्ये एक छान कम्युनिटी बॉन्डिंग तयार होतं. तर या व्हिडिओमधनं मी तुम्हाला अमेरिकेतल्या हिंदू टेम्पलची एक छोटीशी झलक दिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून तसं नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.